हॅलो नमस्कार, मी पल्लवी तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनल Siya's Momमध्ये. तर आजचा व्लॉग असेल किंवा आजचा व्हिडिओ हा खूप जास्त इम्पॉर्टंट आहे आणि खूप जास्त स्पेशल पण, कारण की आज मला माझ्या नवीन घराचं पजेशन भेटणार आहे.
आणि सोबतच तुम्हा सगळ्यांचे अगदी मनापासून मला आभारही मानायचे, कारण की परवाच माझं चॅनल हे मॉनिटाईज झालं आणि हे तुमच्या सपोर्टमुळे कसंच पॉसिबल नव्हतं. अवघ्या 5 महिन्यामध्येच आपलं चॅनल फायनली मॉनिटाईज झालं. ही माझी चूक आहे की मला 5 महिने लागले, ते तर 2 महिन्यामध्येच झालं असतं, पण मी खूपच लेट लेट व्हिडिओ टाकले, म्हणजे कधी कधी 8 ते 10 दिवसही होऊन जायचे, पण माझा काही व्हिडिओ टाकणं व्हायचंच नाही, कारण की तुम्ही समजू शकता की सिया किती छोटी आहे, घरचं मॅनेज करून तिला सांभाळून आणि व्हिडिओ एडिट करण्यापासून बनवण्यापासून सगळ्याच गोष्टी असतात.
तर
जर व्हिडिओ बघणारा कोणी कॉन्टेंट क्रिएटर असेल तर तो नक्कीच रिलेट करू शकेल, नक्कीच तो माझ्या भावना समजू शकेल, ती मुलगी असो या मुलगा.
जर
पण फायनली मॉनिटाईज झालं याची खरंच खूप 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 जास्त खुशी, त्यामुळे तुम्हाला सगळ्यांचं अगदी मनापासून धन्यवाद.
तर 21 डिसेंबर 2023 मध्ये आम्ही हे घर बुक केलं होतं, तेव्हा बिल्डिंग ही कन्स्ट्रक्शन मध्येच होती, पण आता आम्हाला त्याचं पजेशन भेटतंय. गेल्या सप्टेंबरमध्ये आम्ही शिफ्ट झालो होतो, कारण की इंटेरियर करायचं होतं. तुम्ही जर माझे मागचे ब्लॉग बघितले असतील तर तुम्हाला माहिती आहे. पण पजेशन खूप जास्त आरामात चाललंय आमचं घेणं, कारण मला स्पेशल त्यावर व्हिडिओ बनवायचा होता. तोपर्यंत म्हटलं की जी थर्ड बिल्डिंग आहे, मी पुढे सोसायटीचा टूर तुम्हाला देते, जी तिसरी बिल्डिंग आहे ती कन्स्ट्रक्शनमध्ये चालले, सध्या त्याची पेंटिंग चालू आहे. तर म्हटलं थोडं लेटच घेऊया, जर आपल्या हातामध्ये गोष्टी आहेत तर थोडं लेटच घेऊया, त्यामुळे आपल्या सोसायटीचा टूर व्यवस्थित देता येईल. नवीन घर एक स्वप्न, हे स्वप्नच असतं, सगळ्यांची गरजही असते आणि एक स्वप्न असतं, जे स्वप्न आमचं आज पूर्ण झालं. जे बिल्डर आहेत आमचे ते आहे ॲचलर, बिल्डिंगच्या बाहेरच त्यांचं ऑफिस आहे.
रे
तर आज ऑफिसमध्ये गेलो होतो, त्यांचा फोन आलेला की आज पोझिशन घेऊनच टाका. तर आरामात संध्याकाळी छान अशी तयारी करून, कारण की खुशी तर खूप होत होती, तुम्ही बघू शकता माझ्या चेहऱ्यावर. जेव्हा आम्ही हे घर बुक केलं तेव्हा आम्ही ठाण्याला राहायचो, तेव्हा भरपूर असे प्रोजेक्ट बघितले इकडे पुण्यामध्ये, म्हणजे PCMC मध्ये असेल किंवा मोशीमध्ये असेल किंवा हिंजेवाडी असेल, हे भरपूर ठिकाणी बघितले, पण फायनली मोशीमध्येच आमचं डन झालं.
जेव्हा
घर बुक केलं तेव्हा डोक्यामध्ये एकच होतं की आपल्याला मुंबई साईड असेल किंवा ठाण्याकडे आपल्याला शिफ्ट नाही व्हायचंय, भले का तेव्हा आम्ही ठाण्यालाच राहायचो, जॉब तिकडेच, डोक्यात असं काहीच नव्हतं की नंतर पुण्याला ट्रान्सफर होईल की नाही होईल, की कंपनी चेंज, पण नाही, आम्हाला म्हटलं आमचा डोक्या आधीपासून विचार होता की नाही आपण घर घेतलं तर पुण्यामध्येच घेऊयात, पुण्यामध्ये कुठेही चालेल पण पुणे साईडच जाऊयात, कारण की
होता करूयात चालेल.
जे मुंबईचं वातावरण आहे, जे ठाण्याकडे म्हणजे आम्ही राहायचो तिकडचं वातावरण काही सूट झालंच नाही.
सुटाही झालं असतं तरी मला तिकडची काही लाईफ एवढी वाटत नाही.
पैसा तसा भरपूर मिळतो, पण शेवटी खुशी महत्वाची.
खुशी
म्हणजे खुश असेल माणूस तर किती छान जगतो, खुशच नाही तर मग तिथे तिथला पैसा कायच कामाचा आपल्या.
तर आता भरपूर झाल्या इकडच्या तिकडच्या गोष्टी, तर आपण आता येऊ मेन पॉइंटला.
तर आम्ही घेतलंय मोशीमध्ये घर.
जे तुम्ही सुरुवातीला बघितलं ते छान असं एंट्रन्स होतं, मस्त असं कलर कॉम्बिनेशन घेतलं यांनी बिल्डर. मला पर्सनली खूप जास्त आवडतं. थोडा ग्रे कलरमध्ये, व्हाईट कलरमध्ये, काही ऑरेंज त्यांनी त्याच्यामध्ये कलर दिलाय, तर छान वाटतं.
ती बिल्डिंगचं कन्स्ट्रक्शन चालू आहे, तर ती ही सी बिल्डिंग आहे.
तिथे तशा 3 बिल्डिंग आहेत, ए, बी आणि सी. तिघांनाही 3 नाव दिले.
घर घ्यायच्या आधी म्हणजे बुक करायच्या आधीच काही गोष्टी डोक्यामध्ये फिक्स होत्या, त्या म्हणजे आणि सिंगल बिल्डिंग पण नको आणि खूप साऱ्या बिल्डिंग पण नको.
की लोकॅलिटी चांगली पाहिजे
3 ते 4 बिल्डिंग is okay, म्हणजे आपल्याला ना स्वतःचा स्पेस मिळतो. आता तुम्ही बघू शकता की गेट पासनं तर बिल्डिंग लागेपर्यंत किती मोठा असा रोड होता. म्हणजे असं रात्री पण जेवण झालंय आणि रात्री थोडंसं खाली जाऊन वॉक करायचं आहे ना, त्यासाठी असं पण नको की डिरेक्टली आपल्या रोडवर बाहेर रोडवर जाऊन वॉक करावा लागेल जर सिंगल बिल्डिंग असेल किंवा असंही नको की एवढी गर्दी आहे म्हणजे खूप मोठी सोसायटी आहे म्हणजे तिथे 10 ते 12 बिल्डिंग उभ्या आहेत, तर तसंही नको होतं. जसं आम्ही आमच्या डोक्यामध्ये विचार करून ठेवला होता ना, त्या मानाने ही बिल्डिंग एकदम परफेक्ट आम्हाला वाटते. तर ह्या आहेत मेन बिल्डिंग ए, बी आणि सी. अवघ्या एका वर्षाच्या आतमध्ये त्यांनी सी बिल्डिंगसुद्धा रेडी केली आहे. तर ही समोरची बिल्डिंग दिसते ना मध्ये जी आहे, तर ती आहे माझी बिल्डिंग, म्हणजे मी घेतलाय बी बिल्डिंगमध्ये फ्लॅट. तसा विचार केला ना तर बिल्डरनी खूप फास्टमध्ये काम केलंय. आता यांनी पार्किंग प्रोव्हाइड केलं आहे, काही बाहेर आहेत, ओपन शेड दिले त्यांना, काही अंडरग्राऊंड आहेत आणि काही ग्राउंड फ्लोअरला पण आहे.
तर आम्ही अंडरग्राऊंडचीच पार्किंग प्रेफर केली, कारण की बाहेर जरा रिस्की वाटायचं आम्हाला की बाहेर गाड्या उभ्या केल्या म्हणजे लहान मुलं जर खेळत तर बॉल लागू शकतो, काही काही लागू शकतं. ते प्रत्येकाचा स्वतःचा विचार असतो. आम्हाला जसं वाटलं म्हणून आम्ही अंडरग्राऊंड घेतली. प्रत्येक गोष्टीचा एक प्लस आणि मायनस पॉईंट असतोच. आता बाहेर ज्यांना शेडमध्ये भेटली पार्किंग त्यांनाही किती इझी, लगेच गाडी काढायची आणि लगेच रस्त्याला लागायचं, पण आम्हाला खालून वरती काढून आणावी लागते. तर प्रत्येकाचा प्लस मायनस पॉईंट असतो, प्रत्येकाचे विचार असतात.
तर आता मी ह्या रोडनी जो बिल्डिंगचा मेन एंट्रन्स आहे तिकडे निघाली आहे. जी तुम्ही ही बिल्डिंग बघताय ही ए बिल्डिंग आहे. ए बिल्डिंगला क्रॉस करून तिकडे बी बिल्डिंग ते जात आहे. तर ही जी बी बिल्डिंग आहे ती आहे माझी बिल्डिंग. बिल्डिंगचा कलर तुम्ही बघू शकता, खरंच मला तो खूप जास्त आवडतो. म्हणजे व्हाईटमध्ये थोडंसं कॉम्बिनेशन दुसऱ्या कलर्सचं थोडं थोडं जास्त, तर मला असं वाटतं की परफेक्ट कलर कॉम्बिनेशन आहे.
घर घेताना अजून एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला काय काय जवळपास आहे.
तर आमच्या इथे तर मी सांगते तुम्हाला, एक रोड जरी क्रॉस केला ना, फक्त एक रोड क्रॉस करायचा आणि सगळं काही अवेलेबल आहे. म्हणजे छोट्या गोष्टीपासनं तर मोठ्या गोष्टीपर्यंत सगळं काही, शोरूम असेल काही असेल सगळं.
डीमार्ट तर फक्त एक रोड तेवढा क्रॉस करायचा आणि समोरच डीमार्ट आहे. स्कूल इथेच, क्लासेस इथेच आहेत, मोठे मॉल आणि आठवड्याचे जे 12 बाजार असतात ते सुद्धा 2 वेळेस इथे भरतात, म्हणजे बाहेर.
हॉस्पिटल
हॉस्पिटल्स आहेत मोठे, शोरूम, झुडिओ असेल, स्टाईल युनियन म्हणून किंवा ज्वेलरी शॉप असेल, म्हणजे सगळे मोठे मोठे शॉप फक्त तुम्हाला एक रोड क्रॉस करायचा आहे आणि सगळं काही अवेलेबल आहे. तर ती मला सगळ्यात महत्त्वाची म्हणजे खूप महत्त्वाची गोष्ट वाटते.
आहे.
म्हणजे अशी कुठलीच गोष्ट नाही की जी घ्यायची आणि ती खूपच दूर जाऊन आपल्याला घ्यायची आहे, खूप दूर त्याचा प्रवास करावा लागेल, ते मग भलेही 5 किलोमीटर असो की 10-15 किलोमीटर, पण हे फक्त तुम्हाला 1 किलोमीटर पण जायचं नाही, फक्त रोड क्रॉस करायचं आणि बाहेर सगळं काही अवेलेबल आहे तुम्हाला.
ते
तर ह्या सगळ्या गोष्टी एकंदरीत आम्ही विचार करूनच हा फ्लॅट बुक केलेला. तर ही जी तुम्ही बघताय ही आहे मेन एंट्रन्स माझ्या बिल्डिंगची. जास्त काही असं त्याला असं न सजवता त्यांनी अगदी सोबर पद्धतीने सिम्पल आणि सोबर ठेवायचा प्रयत्न केला आहे, तर खूप सुंदर. तर हा आहे लिफ्टकडे जायचा रस्ता. एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे की गेट असल्यामुळे, मेन गेट असल्यामुळे सेफ्टी खूप आहे. ही वेगळी गोष्ट आहे की मेंटेनन्सचा वेगळा पैसा द्यावा लागतो, पण ह्याच बिल्डिंगला काय किंवा ह्या सोसायटीला काय सगळ्यांनाच द्यावा लागतो. मग ती सिंगल बिल्डिंग असो तुमची किंवा खूप मोठी सोसायटी असो, द्यावाच लागतो. पण असं कुणीही उठल्या सुटल्या तोंड घेऊन येऊ नाही शकत, म्हणजे एक सेफ्टी असते. जरी मेंटेनन्सचा पैसा द्यावा लागला तरी सुद्धा सगळी साफसफाई वगैरे दिसून येते.
त्यामध्ये आणि हा आहे माझा फ्लॅट. माझ्या फ्लॅटचा जो व्ह्यू आहे ना तो मी गार्डन ठेवला, बॅक साईडचा प्रेफर नाही केला आम्ही, आम्हाला हाच व्ह्यू हवा होता.
म्हणजे तोच घेतलाय. म्हणजे सुरुवातीला सकाळी सकाळी सूर्यदेवताचे सुद्धा दर्शन होतात.
म्हणजे फ्लॅट हा पूर्वेला घेतलाय.
तर पजेशनचा दिवस होता, खूप खास दिवस होता, त्यामुळे म्हटलं चला आता भरपूर म्हणजे तेव्हा जेव्हा मी लास्ट व्हिडिओ टाकलेला तेव्हा एवढी काही कंप्लीट नव्हती माझी सोसायटी, बऱ्यापैकी कंप्लीट झाली म्हणजे सी बिल्डिंग.
आता
तर आता अशी काहीशी दिसते सोसायटी.
तरी.
त्यानंतर मैत्रिणीकडे जेवायचा प्लॅन केला होता. तर असा होता आजचा पजेशनचा दिवस.
नंतर
8 दिवस झाले ना.
नाही मग हे घे लोणचं.
Chicken fix.
हा, फिक्स फिक्स.
सुकट बनवलं असतं पण आंटी
गायक गायिका आहे आंटी ना.
कसला घेताय खिचडीचा?
सोसायटीचा टूर आवडला असेल तर नक्की एक लाईक करा. तुम्हा सर्वांचे परत एकदा खूप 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 धन्यवाद. चला भेटू लवकरच, तोपर्यंत बाय बाय.